माझी सरकारकडे एक विनंती आहे की जे तुम्ही जी आर सारखं हे करता अठ्ठावीस तारखेला एक जी आर आलाय त्या जी आरमध्ये मध्ये त्यांनी सांगितलं की कास्ट सर्टिफिकेट आणि एन सी एल लागतोय तुम्हाला तर नंतर ते पण वेगवेगळ्या पेजवर पाहिजे नंतर पाच जुलैला एक सर्टिफिकेट येतो जी आर येतो त्यात सांगितलं गेले त्यात हां बोल त्यात सांगितलं गेले की तुमचे जे कास्ट सर्टिफिकेट आहे आणि एन सी एल आहे ते एका पेजवर असले तरी चालते नंतर चौदा जुलैला आणखीन एक जी आर येतोय त्यात सांगतात की ओपन मधले जे मुलं मुली आहेत त्यांना कास्ट व्हॅलिडिटी पण पाहिजे मग अचानक जर सरकार कास्ट व्हॅलिडिटी आहे तर आम्ही कसं का कास्ट व्हॅलिडिटी काढायला दोन तीन महिने लागतात सध्या तहसील मध्ये संप चालू लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना हे सगळं त्यांना ऍडमिशनच्या वेळेस काढायचंय मग सर्व डाऊन असल्यामुळं आमची व्हॅलिडिटी निघत नाही रजिस्ट्रेशन करायला जावं तर तिथले लोक म्हणतात की तुम्ही जी व्हॅलिडिटीची पावती ती तरी दाखवा पावती पण निघत नाही कारण सर्व डाऊन आहेत मग आम्ही करायचं काय आम्हाला टाईम पण दिला नाही चौदा का, ते चोवीस हा टाईम आहे दहा दिवसाच्या ह्याच्यात आम्ही काय काय करायचं दहा दिवस दिलेत आप जरी पावतीवर ते म्हणतात पावतीवर रजिस्ट्रेशन करा पावती रजिस्ट्रेशन होणार पावती पण भेटत नाही कारण लोक संपावर गेलेत मग एक विद्यार्थीनी असतरी आम्ही करायचं काय आमचे आई पप्पा एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत आम्ही मार्क्स मिळवलेत शिक्षणासाठी मग सरकारने असा निर्णय का घेतलाय ते म्हणतात तुम्हाला दहा टक्के आरक्षण आहे दहा टक्के आरक्षण आहे पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला कशा पद्धतीने काही ना काहीतरी जे आर काढतात ते आम्हाला लागूच होत नाही हां मग आमचं बंद जरी तुम्हाला ए सी बी सी द्यायचं नाही तर ठीक आहे आम आमचं ईडब्ल्यूस का बंद केलं आहे ईडब्ल्यूस सेंटरला चालू आहे स्टेटला बंद आहे का बंद आहे से ईडब्ल्यू सेंटरला पण चाल का स्टेटला पण चालू पाहिजे ना मग आता ई टी सेल जे आहे त्यांनी आम्हाला चौदा तारखेपर्यंत टाईम दिलेला आहे रजिस्ट्रेशनसाठी मी आज पण रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे चार दिवस बाकी आणखीन दादा म्हणताय की मी त्यांना सांगितलं आहे पण जर चार दिवसात त्यांचा निर्णय नाही आला तर माझा दोन वर्षाचा अभ्यास बुडतोय मग मला एक वर्ष गॅप घ्यावं लागेल परत अभ्यास करावं लागेल परत ई टी द्यावा ला ला लागेल मग त्यासाठी माझं सरकारला एवढं आहे की लवकरात लवकर एससीबीसी साठी काहीतरी निर्णय घ्या आणि जरी जा, तुम्हाला व्हॅलिडिटी पाहिजे तर व्हॅलिडिटी घ्या पण दोन तीन महिन्याचा टाइम द्या आमचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करू नका दादा त्यांनी वॅलिडिटीला तुम्ही म्हणतात ना की सहा महिन्याची टाईम मागितला त्यांनी आम्हाला सांगितलंय जर व्हॅलिडिटी नाही भेटली तर तुमचं इंजिनिअरिंगचं ॲडमिशन डायरेक्ट कॅन्सल करता येईल असं नाही की ओपनमध्ये कन्वर्ट करता येईल नाही त्यांनी असं सांगितलं की डायरेक्ट कॅन्सल करता येईल मग कॅन्सल झालं तर आम्हाला घरात घरीच बसावं लागेल परत तेच करावं लागेल ते करणं नाही शक्य माझे आई पप्पा एक लाख रुपये फीज देऊ शकत नाहीत मी एस सी सी कॅटेगरीमध्ये बसते मला आज एक इंजिनिअरिंग कॉलेज अलाउट होते जिथे फीस ब्याऐंशी हजार आहे जर ए सी बी सी मला लागू झालं गाब, गाब, तर मला दहाच हजार रुपये फीस द्यायची गरज पडती पण जर मी आज घाबर घाब घाबरून जर ओपनमध्ये ॲडमिशन केलं तर मला तिथे ब्याऐंशी हजार रुपये द्यावं लागतील त्यामुळे माझी सरकारला विनंती की आता लवकरात लवकर तुम्ही यावर निर्णय घ्या चार दिवस बाकीत इंजिनिअरिंग रजिस्ट्रेशनसाठी चोवीस लास्ट डेट दिली आम्हाला पावती लवकरात लवकर आम्हाला पावती पण भेटत नाही ते सरचे लोक संपावर गेलेत मग ते संपव गेले तर आम्ही पावती कशी घ्यायची तू कुठून आली तू कधीपासून हा त्रास सहन करते किती दिवसांपासून ऑर्डर तो चौदा तारखेपासून कुठून आले ते सगळं जरा मी माझं नाव भगवती विष्णू देशमुख आहे, आहे, आहे मी मंगरूळ या गावाचे आहे माझा तालुका घनसौंगी आहे जिल्हा जालना आहे मी आत्ता बारावीची परीक्षा पास झाली त्यात मला शहात्तर पॉईंट पन्नास टक्के एम एस टी ई टी दिलेली आहे जेई पी एन्स दिलेली आहे त्यात मला सत्तर मार्क आहे मला मार्कवर मा मला चांगले कॉलेज भेटतात पण ह्यांच्या ह्या हैं, जी आर जे नवीन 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 काढत आहे त्यासाठी मला खूप त्रास होतो आहे आणि माझे घरचे पण म्हणत आहे की आम्ही एक लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत तू बघ आता नाही देऊ शकत मग सरकारला माझं हे, हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी एसीबीसी तर ते आम्हाला लागू करा नसतं म्हणू नका तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला एसीबीसी आहे पण ते लागू करत नाहीत दोन हजार एकोणवीस साली पण त्यांनी असंच केलं तर आता पण ते असंच करत आहे आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे मोफत आहे हे फक्त सांगतात लागू करत नाहीत आणखीन पण ऍडमिशन झालेत बीसीए झाले बी त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी इतकं तो की म्हणजे माझं माझं भविष्याचा सवाल आहे चार वर्ष मला इंजिनिअरिंग करायची आई पप्पा जर नाही म्हटले तर मला घरीच बसव लागेल त्यांच्यापर्यंत हा आवाज गेलाच पाहिजे बरेच जण म्हणत होते की दादांपर्यंत हा आवाज पोहोचो आज आमदार आपले असले मुख्यमंत्री आपला आपला आवाज कुणीच वरती नेत नाहीये मला माहीत होतं माझा ऑप्शन फक्त आहे मी इथं आले तर हा आवाज वरती जाईल नाही तर मग मला तसंच बसावं लागलं असतं दादा लवकरात लवकर चारच दिवस बाकी तुझी श्रेष्ठ